जय गजानन, जयतु संस्कृतम. भारताच्या इतिहासामध्ये दोन अलौकिक राजे होऊन गेले, एक महाराज रघु आणि एक महाराज यदू. काय वैभव आहे लक्षात घ्या यांचं. या दोघांच्याही वंशामध्ये प्रत्यक्ष भगवान अवतरित झाले. पण पण भगवंतानी अवतार घेऊन सुद्धा यांच्या वंशाचं नाव नाही बदललं. उलट भगवंतानी स्वतःला रघुनंदन, यदुनंदन म्हणून घेणं पसंत केलेलं आहे. त्या नावातच स्वतःचा गौरव मानलेला आहे. भगवान रामचंद्रांना आपण रघुनंदन स्वरूपात ओळखतो, भगवान कृष्णांना आपण यदुनाथ स्वरूपात ओळखतो. पण लक्षात घ्या, या दोन महापुरुषांच्या, रघुंच्या आणि यदूंच्या बद्दल आपल्याला नेमकी काय माहिती आहे? फारच कमी आहे, जवळजवळ नाही म्हटलं तरी चालेल. पण लक्षात घ्या, हा भारताचा दिव्य इतिहास आहे, आपल्याला माहिती असायला पाहिजे की नाही? कसा माहीत करून घ्यायचा? त्यातल्या निदान रघूंच्या इतिहासाबद्दल एक सुविधा निर्माण केलेली आहे. गेल्या जवळजवळ सव्वा वर्षापासून दैनिक हिंदुस्थानमध्ये नियमित स्वरूपात रघुवंशमच्या एकेका श्लोकावर निरूपण केल्या जात आहे आणि त्या निरूपणांचं संकलन जे आहे ते ग्रंथरूपात केलं जात आहे. जळगावच्या अविरत प्रकाशनाच्या माध्यमातून आजपर्यंत रघुवंशमचे पाच सर्ग प्रकाशित झालेले आहेत. सहाव्या सर्गाचं निरूपण सुरू आहे. जवळजवळ चार वर्ष चालेल, साडेचार वर्ष चालेल, इतका हा व्यापक उपक्रम आहे. पण पाच सर्ग तयार झाले ज्याच्यामध्ये इक्ष्वाकू वंशाच्या सगळ्या राजांचं एकत्रित वर्णन, त्यानंतर महाराज दिलीपांचं, महाराज रघूंचं, अजांचं अत्यंत विस्तृत स्वरूपातलं वर्णन आपल्यासमोर सादर होत आहे. या नवीन वर्षामध्ये स्वतःला आणि आपल्या जवळच्या लोकांना भारताच्या या दिव्य परंपरेचा अभिमान बाळगणारी, अशा प्रकारची वृत्ती निर्माण करणारी ही ग्रंथमालिका स्वतःला सुंदर भेट असेल, आपल्या संपर्कातील सगळ्यांना सुंदर भेट असेल. चला, या निमित्ताने रघुवंशमच्या या दिव्य सं विषयाला आपण घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न करू. जयतु संस्कृतम.